उद्धव ठाकरेंचे आमदार नितीन देशमुख यांच्या मुलावर सराईत गुंडांकडून हल्ला, बेदम मारहाण. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांचा मुलगा पृथ्वीराज देशमुख याच्यावर काही सराईत गुंडांनी अकोल्यात हल्ला केलाय. अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत ही घटना घडली आहे. पृथ्वीराज देशमुख हा स्वाद बेकरीसमोरच्या कपड्याच्या दुकानासमोर उभा असताना काही सराईत गुन्हेगारांनी त्याला अडवून त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. या हल्ल्यादरम्यान पृथ्वी देशमुखला बेदम मारहाण करण्यात आली आहे. आमदाराच्या मुलावर हल्ला झाल्याची माहिती मिळताच ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येनं सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात दाखल झाले. देशमुखांच्या मुलावर हल्ला करणारे सर्वजण कृषीनगर भागातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती आहे. तक्रार दाखल करण्यासाठी स्वतः आमदार नितीन देशमुख आणि शिवसैनिक पोलीस ठाण्यात पोहोचले आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. दरम्यान 30 मिनिटं पोलिसांचं कोणीही आलं नव्हतं. सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे वाढत आहेत. पोलीस ठाण्यात हजर राहत नाहीत. आज माझ्या मुलावर चाकू हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी पळ काढल्याने पुढील अनर्थ टळलेला आहे, असं आमदार नितीन देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
माझा मुलगा आहे म्हणून प्रश्न नाही आहे, परंतु ह्या शहरातला कोणताच मुलगा आणि मुलगी सुरक्षित नाही. आम्ही वारंवार SP साहेबांना कल्पना दिल्या. काही दिवसापूर्वी 15 वर्षाच्या तरुण विद्यार्थ्याची इथं हत्या झाली होती, काही कारण नसताना. तो संध्याकाळी जेवणाचा डबा आणायला चालला, दोन मुलं वाढदिवस साजरा करत होते, गिफ्ट म्हणून त्या पोराला एकदम पोटात सुरी टाकून त्याची हत्या करण्यात आली. आता काही दिवसापूर्वी जवाहरनगर चौकात एका जणावर चाकूचा हल्ला झाला, गुन्हा दाखल झाला. असे अनेक टोळे ह्या शहरामध्ये, या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत जवाहरनगर सिव्हिल लाईन एरियामध्ये अक्षरशः मुला मुलीला चाकू लावून खंडण्या वसुल्या करतात. अशातलाच प्रकार आज माझ्या मुलासोबत झाला. माझा मुलगा दुकानमध्ये तिथं गेला, त्याला पहिले शिवीगाळ करायची आणि धमकावून नंतर खंडी मागायची आणि जर दिली नाही तर त्याला मारहाण करायचा प्रकार आज माझ्या मुलासोबत झाला. त्यांनी 8-10 जण त्या तिथल्या वस्तीतले मुलं बोलावून एकाच्या हाती चाकू, एकाच्या हाती फरशी, फुटेजमध्ये दिसू राहिले, फरशी डोक्यात टाकायचा प्रयत्न म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न आज माझ्या मुलासोबत झाला. आम्ही ते शहरामध्ये अनेक दिवसापासून बोलू राहिलो की इथं इथला क्राईम वाढला, काहीतरी तुम्ही करा, परंतु कोणती दखल प्रशासनानं ह्या ठिकाणी घेतली नाही. आज मला सांगा, आमच्या मुलासारखा संघ जर असा प्राणघातक हल्ला होते तर ग्रामीण भागातले 25-30 हजाराच्या वर विद्यार्थी ह्या शहरात इथं राहतात.
10,000च्या वर मोर्चा त्यावेळेस SP कार्यालयावर काढला होता, तरी सुद्धा ह्या शहरातला क्राईम वाढला नाही, क्राईम कमी झाला नाही. इथला क्राईम वाढला. तुम्हाला सांगतो, अनेक खेड्यातल्या लोकांना दिन नाळ्यात चाकू लावल्या जाते हो, पैसे घेतले जातात, ते बिचारे बोलत नाहीत. त्यांना नंतर अशी टोळी एक निर्माण झाली इथं ब्लॅकमेल करणारी, त्यांना चाकू लावायचा, पैसे लावायचा, आणि ते जर रिपोर्ट द्यायला आले की ते स्वतः इथे रिपोर्ट द्यायला येऊन बसायचं. मग पोलीस लोक त्यांना सांगतात नाही तुमच्यावर गुन्हा दाखवलेल, मग तुम्ही चालले जा. याचा क्राईम वाढला. हा क्राईम कमी झाला पाहिजे. आज माझा मुलगा हा प्रश्न नाही, परंतु अनेक शहरातले ग्रामीण भागातले मुलं इथं शिक्षणासाठी आहेत, ते बिचारे मारी खातात, चुपचाप बसतात, त्याच्यातून वसुल्या होते तरी चुपचाप बसतात. आणि अनेक मुलीवर सुद्धा अत्याचार या शहरात चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Balapur.